नर्मदे हर. बघा, आपण आहे ना महाराष्ट्रातून आलो ना, महाराष्ट्रातून आल्याच्या नंतर आपल्याला कंजी फाटा लागतो. कंजी फाट्यात चौक लागतो. चौक आहे ना, चौकामध्ये तुम्हाला चौकात आलं का तुम्हाला नर्मदा परिक्रमा मार्ग मातासरला जायला तिथं बोर्ड आहे. त्या बोर्डावरून ह्या साईडला जायचं. इकडून आल्याच्या नंतर हे बघा असं जायचं. तर हे बा असं हा आडवा, तर असं जायचं. मातासरला चढायला आपण सुरुवात करतो आहे. हे मातासर आपल्याला सातपुडा पर्वत, ह्या पर्वत वर चढून परत खाली उतरायचं आहे. म्हणजे हे फुल उंच आहे मातासर. हे 8 किलोमीटरचं अंतर आहे, वर चढायचं आहे आपल्याला मातासर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, आता आहे ना मातासर चढायला सुरुवात केलेली आहे. कंजी फाटा, कंजी फाटा लागतो. पणजी गुजरातमध्ये आल्याच्या नंतर, गुजरातमध्ये आलो ना तर कंजी फाटा लागतो आपल्याला. तिथून आपल्याला उजव्या हाताला यायचं आहे, बरोबर उजव्या हाताला यायचं, उजव्या हाताला. हे बघा, ते वर तुम्हाला दिसते, ते वर चढायचं. त्याच्या पुढं 2-3 डोंगर आहेत. म्हणजे आपल्याला मातासरला आणि वरच राहायचं आहे मातासरवर. नर्मदे हर, ए हर. हे बघा, इथून आलो ना असं असं आहे ना, आपण आलो इकडून. हे बघा इकडून हे ब्रिज क्रॉस केला आहे ना, ब्रिज क्रॉस करून आल्याच्यानंतर आपल्याला हे सरळ न जाता बघा असं जायचं आहे. असं हे तुम्हाला वरती आहे ना सौर ऊर्जाच दिसेल, त्याच्या बाजूने आहे ना आपल्याला मातासर शॉर्टकट आहे थोडा वर चढायला. वर चढायला जर आपल्याकडं जे म्हणजे वयानुसार असेल जास्त तर त्यांनी आहे ना आपल्या रोडने गेलं तरी चालेल, पण तुम्ही बघा तुम्हाला कसं हे होतं आहे ते, पण रोडने गेलं तरी चालेल. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा नर्मदे हर मातासर चढतोय. हा मातासर आहे, मातासर चढतोय. हा सापुद्रा पर्वत आहे, ह्या पर्वतामधून मातासर आहे, मातासर चढतोय. नर्मदा परिक्रमा अशी ह्या रोडने जातात, काही मधून जातात. मी 2 वेळा शॉर्टकट मारलेला आहे मधून, मी पण त्याच्यामुळं वर आलो आहे. आणि मातासर चढण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त 2 ते 2.5 तास, 3 तास याच्यावर नाही लागते मातासर चढायला, कारण हा पूर्ण वर आहे, उंच आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, ए हर. बघा मातासरचं इथे आहे मातासर गुजरातमध्ये. गुजरातमध्ये ही परिक्रमा रोड आहे. हा परिक्रमा रोड असा चालतो. सापुद्रा पर्वत आहे, पर्वताच्या मधून चालतो. आणि हे जंगल आहे, हे जंगलातून आजच्या दिवस, उद्या जंगलातून बाहेर निघणार. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. मातासर आहे ना, चढतोय आता. मातासर, मातासर चढतोय आणि मातासर चढायला आहे बघा, असं एवढं वर आहे. आणि हे शूलपाणी झाडी आहे आणि सापुत्रा पर्वत आहे. हे बघा, तसं चढायला आहे ना फुले वर असं आहे. पूर्ण ह्या शूलपाणी झाडी आहे, मातासर आहे, सापुत्रा पर्वत आहे, नर्मदा परिक्रमा असे. हे 8 किलोमीटरचं अंतर आहे. हे अंतर 8 किलोमीटरचं आहे. तेव्हा मला अजून माझ्या मते 1 तास लागेल. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, आपण आहे ना परिक्रमा मातासर चढतोय. मातासर चढताना तुम्हाला एक दाखवतो. मातासर चढताना आहे ना आपल्याला आहे ना मातासरमध्ये, मातासरवर ज्यावेळेस आपण चढू ना त्यावेळेस इकडे एक रोड जातो. मातासरमध्येच वर चढता चढता हे बाजूला पाईपलाईन आहे आणि आपल्याला ह्या रोडला म्हणजे आहे ना उजव्या हाताला जायचं नाही, थोडं सरळ वर चढायचं आहे. हे बघा मातासर सरळ वर बघा, हे असं वर चढायचं आहे सरळ. हे बघा असं वर पाईपलाईन कशी आहे कडकडनी कडकडनी. नर्मदे हर. हे बघा असं वर चढायचं आहे. सापुत्रा पर्वत, शूलपाणी झाडी, जंगलातून आपल्याला वर चढायचं आहे, जंगल आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा 5 किलोमीटर अंतर भरून मातासर चढून वरती आलेलो आहे. पूर्ण हे जे आहे ना, हे जे आपलं हे सातपुडा पर्वत आणि नर्मदा परिक्रमावासी ह्या रोडनी मातासर. आणि ही जी चढाई आहे ना ही टोटल 8 किलोमीटरची चढाई आहे. पूर्ण वर आहे, वर आहे ह्या जंगलातून. आता इथं माथ्यावरतीच पाणी आलेलं आहे, म्हणजे मैयाचं पाणी, मैयाचं पाणी वर आणलेलं आहे. बघा इथून फिल्टर करून खाली जाणार, खाली सप्लाय होणार. सर्व आदिवासी लोक इकडे तिकडे यांना. पण हे जे पाणी जंगलातलं ते जंगलातलं एक नंबर पाणी. हे बघा आता खाली उतरायचं आहे. खाली उतरल्यावरती आम्हाला आश्रम लागेल. चांगला आश्रम आहे, त्या आश्रमावरती आम्ही भोजन प्रसादी करणार. तर टाईम झालेला आहे, भेटतं आहे का नाही काय माहिती, भेटलं तर बरं होईल. नर्मदे हर. आता जरा सावली असल्यामुळे जरा बरं वाटते उतरायला. उतारा असल्यामुळे हे बघा एक नंबर असं मस्त वाटते आणि खरोखर चांगलं वाटते, एक नंबर. आणि पूर्ण हे जंगल आहे, सापुत्रा शूलपाणी झाडी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा आता आहे ना ह्या माथेसरच्या वर आहे ना, बरोबर मध्यभागी आलो टेकडाव वर. आणि आहे ना, जे मला महत्त्वाचं वाटलं ते एक दंड, तो लय महत्त्वाचा, कमंडल पाणी, बस त्यानेच मी माथेसर चढलो वर. आणि ह्या एक तिसरा पायी आहे आणि कमंडूल हे पाणी पिण्यासाठी हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ह्या जो दंड तो लय महत्त्वाचा आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.